Three चेअर्सच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. थंडीचा महिना चालू आहे आणि या थंडीच्या महिन्यात मटार आपण बघतोय. मटाराचं आपण मटार उसळ केली, आता आपण करणार आहोत मटार समोसा. तो अत्यंत सोप्या पद्धतीने कसा करायचा हे सांगणार आहेत सविता श्रोत्रिय. नमस्कार सविता ताई, थ्री चेअर्सच्या नवीन एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सो असे हे मस्त टेम्पटिंग समोसे आज आपण बघणार आहोत. ते बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आता आपण मटार समोशाचं साहित्य बघूया. हे 0.75 किलो मटार सोलून 2 मोठे बाउल झालेले आहेत. हे 2 मोठे बाउल मटारचे, त्याच मापानी ओलं खोबरं, थोडी जास्तच कोथिंबीर आणि कांदा थोडा कमी घ्यायचा. तसंच लिंबू, हे आलं मिरची ह्याचं असं जाडसर वाटण करून घ्यायचंय, मीठ आणि साखर. हे झालं सारणाचं साहित्य. आता आपण मटार समोशाच्या सारणासाठी हे मटार उकडायला ठेवूयात. मटार उकडताना शक्यतो असा बंद झाकणाचा डबा की ज्याच्यात पटकन बाहेर पाणी जाणार नाही असा घ्यायचा. त्याच्यात हे मी मटार घालतेय. हे मटार आधीच दाणे धुवून निथळून ठेवलेले आहेत. आता मी ह्याच्यावर चिमूटभर, आत शिरताना थोडंसं मीठ जावं म्हणून हे चिमूटभर मीठ घालतेय आणि अगदी नगभर साखर घालतेय.
ओके.
आणि हे जरासे असे हलवून घेतले. ओके. आता हे झाकण लावतेय डब्याला आणि हा डबा आता कुकरमध्ये ठेवून साधारणतः भाताकरता तुम्ही ज्याप्रमाणे शिजवता त्याप्रमाणे हे कुकरला शिजवून घ्यायचे.
ओके.
ओके. आणि आता हे शिजेपर्यंत आपण बाकीची तयारी करू. बाकीची म्हणजे मटाराच्या पारीचं सारण बघून, साहित्य बघून आपण ती मटाराच्या पारीचं भिजवून घेऊया. आता आपण हे सामोशाच्या पारीचं साहित्य बघतोय. 1 बाउल मैदा, 2 चमचे मोठे चमचे डाळीचं पीठ, 2 चमचे रवा, हिंग, थोडंसं लाल तिखट, आणि हळद अगदी बेतानी म्हणजे एवढीशीच घालायची, जास्त हळद झाली तर सामोसा तळताना काळा होतो. आणि ओवा आणि मीठ. तेलाचा मोहन हे 2 टेबलस्पून, अगदी व्यवस्थित 2 टेबलस्पून गरम करून या मैद्यामध्ये मिक्स करायचंय. आता ते कसं मिक्स करायचं, ते किती गरम करायचं हे बघू. आता हे तेल आपण मोहन घालण्याकरता गरम करतोय. हे आता इतपत गरम करायचं आहे. ते गरम झालेलं बघण्याकरता एक चिमूटभर रवा घालून बघितल्यावर तो असा वर आलेला आहे, त्याला बुडबुडे आलेले आहेत. त्याचा अर्थ हे व्यवस्थित पुरेसं आपल्याला हवं तितकं गरम झालंय. आता आपण हे भिजवून घेऊ. हा मैदा, नंतर हे डाळीचं पीठ, हा रवा, थोडासा हिंग, थोडंसं लाल तिखट, हळद किंचितशी, ओवा साधारण 1 चमचा आणि मीठ. आणि आता आपण ह्याच्यात मोहन घालणार आहोत. आणि हे भिजवून घेऊयात. आता हे पुरीसारखं घट्ट भिजवायचंय, साध्या पोळी इतकं सैल नाही भिजवायचंय. ही त्याच्यातली महत्वाची गोष्ट आहे, नाही तर मग ते समोसे खुटखुटीत किंवा खुसखुशीत होत नाहीत, ते मऊ पडतील. म्हणून हे पुरीसारखं घट्ट भिजवायचंय.
आपण हे भिजवून घेऊया.
आता हे त्यामुळे आता भिजवून घेऊयात आपण.
ओके.
आता आपण ही कणिक सारखी मैदा सारखा करून घेतोय. हा पुरीच्या कन्सिस्टन्सीचा आपण भिजवलेला आहे आणि ह्याला जर तुमच्या लक्षात येईल की आपल्या पोळीच्या कणकेपेक्षा घट्ट आहे कणिक. आणि आता हा भिजवलेला मैद्यामध्ये थोडासा रवा असतो, त्यामुळे ह्याच्यावरती आता झाकण घालून आपण हे एक साधारणतः अर्धा तास ते पाऊण तास ठेवणार आहोत.
ओके.
हे असं पक्क झाकण घालून ठेवायचं त्याला.
ओके.
आता आपण सारण बनवूयात. सारणासाठी प्रथम आपण आता हा जो कांदा आहे हा परतून घेऊन थोडासा कोरडा करणार आहोत आणि त्याचा कच्चेपणा घालवणार आहोत.
ओके.
आणि त्याच्यासाठी अगदी किंचितसं तेल,
ओके. साधारण हे
एक टीस्पून म्हणलं तरी चालेल, इतपतच आहे हे.
ओके.
साधारणतः मी आता हे जरासं असं थोडंसं स्प्रेड करून घेते म्हणजे एकसारखं होईल ते. आणि आता हा कांदा मी त्याच्यात परतायला टाकते.
कांद्याचा कच्चटपणा.
कांद्याचा कच्चटपणा पूर्ण गेला पाहिजे आणि कांद्यात एक आतमध्ये पाणी असतं, त्या पाण्यासहित जर का आपण तो सारणात मिक्स केला तर सारणाला पाणी सुटून मग आपल्याला समोसे बनवायला त्रासदायक होतं आणि त्याच्यामुळे कदाचित मग समोसा फुटू पण शकेल.
ओके. ओके.
तर त्यापेक्षा म्हणून हा थोडासा कोरडा करून घ्यायचा, कांद्यातलं पाणी काढून घ्यायचं पण म्हणून तो फार लाल काळा असा नाही करायचा. तर आता हा एक साधारणतः एक मी आता सुरुवात थोडी मोठ्या गॅसवर त्याला ताव यायला म्हणून केली आहे आणि मग आता मी थोडासा त्याची फ्लेम कमी करून हा परतणार आहे. आणि परतताना हा वाटल्यास असा पसरून पसरून तुम्ही एक एक मिनिटांनी हलवलं तरी चालेल, एक 2-3 मिनिटात हे होतं. ह्याच्यातनं ही जी वाफ जाताना दिसतेय ह्याचा अर्थ ते कांद्यातलं पाणी कमी होतंय, ती त्याची एक साईन आहे म्हणू शकतो आपण की कांदा कोरडा व्हायला लागलाय. आणि आता हळूहळू तो रंगही बदलायला लागलाय. त्याचा रंग आपण टाकला होता तेव्हा असा जांभळट होता आणि आता त्याचा रंग असा गुलाबीकडे जायला लागलाय आणि थोडासा ब्राउनिशकडे, म्हणजे गोल्डन ब्राऊन म्हणतो तसा आपण झाल्यावर हे थांबवणार आहोत. हा कांदा परतून झाला की हा असाच पॅन मध्येच बाजूला ठेवून द्यायचा गार व्हायला. हा गरम मिक्स करायचा नाही सारणात, हा गार झाल्यावरच मिक्स करायचा असतो.
ओके.
आणि तो ह्याच्यावरच आपण पॅन मध्येच ठेवला तर त्याला जो अजून एक थोडासा ओलसरपणा असेल तोही निघून जातो. म्हणजे हे जर बघितलं तर ह्याची वाफ आता कमी झाली आहे.
हो.
हा, तर आपण आता हे असंच जरा गार व्हायला ठेवू शकतो.
ओके. साधारण असा इतपत कांदा झाला पाहिजे.
हा, म्हणजे आता काय होतं, ह्याला तव्याला ह्या पॅनला जो काही ताव आहे त्या तावावर त्याचा एक रंग चढतो, म्हणून आपण हे आता एक रंग अलीकडे थांबलोय. ओके, तर हे मी आता हे असंच या पूर्ण पॅनची जी हीट आहे त्या हीटचा फायदा करून घेण्यासाठी हे पूर्ण मी असं पसरून ठेवलंय, म्हणजे मग तो बरोबर त्याला ताव चढेल.
ओके. ओके.
ओके, आणि आता मी हे गॅस बंद करते.
ओके. हा गार करत ठेवूया आपण.
हा गार करत ठेवणार आहे आता. आता हा कांदा आपण परतलेला गार होतोय पॅनमध्येच आणि आता या एवढ्या वेळात हा कुकरही गार झालेला आहे आणि आपण आता ह्याच्यातले शिजलेले मटार काढणार आहोत. मटाराचा डबा हा हाताला कोमट लागेल इतपत गार झालेला आहे.
ओके.
आणि आता हे मटार दाखवते कसं. हे मटार या पद्धतीने शिजलेले दिसतात,
ओके.
ह्याच्यात पाणी नाहीये गेलेलं, म्हणून हे आपण झाकण घट्ट लावलं होतं.
ओके.
ओके, आता हे सारण बनवूयात. आता हे शिजवलेले मटार आपण मॅश करून घेणार आहोत.
खूप मॅश नाही ना करायचे?
नाही, खूप नाही, अर्धा बोबडे मॅश करायचे, म्हणजे अगदी फार त्याचा पावभाजी सारखं घट्ट हे नाही, गरगट नाही करायचं. आता ह्या स्मॅश केलेल्या ज्या मटार आहे त्याच्यात आपण हा परतून गार झालेला कांदा, मगाशी जो आपण परतून गार करायला ठेवला होता तो साधारणतः असा होतो, तो घातला.
तो साधारण असा.
हे खोबरं घालती आता, नंतर कोथिंबीर घालतीये.
हे आपल्याला हवं तेवढं आपण वाटण घालणार आहोत. थोडीशी साखर आणि मीठ, साधारणतः 1 ते 1.5 चमचा मीठ एवढ्या ह्याला लागेल, छोटा चमचा आहे. आणि लिंबू पिळणार आहोत आपण.
ओके.
साधारणतः जर मोठं लिंबू असेल तर आणि व्यवस्थित रसवालं तर पाव लिंबूच पुरेल, जास्त घालायची गरज पडणार नाही.
ओके.
आणि आता हे आपण मिक्स करणार आहोत. आणि लिंबू, मीठ, साखर घातल्यानंतर ते हाताने नाही मिक्स करायचं, कारण आपल्या हाताला जेव्हा मीठ आणि साखर लागतं तेव्हा त्याला जास्त पाणी सुटतं. आता सारण तयार आहे आणि आपण हे भिजवून ठेवलं होतं. हे भिजवूनही अर्धा तास होऊन गेलाय. तर हे असं इतपत हे घट्टपणासाठी दाखवलं. आता ह्याचे आपण साधारणतः आपण फुलका किंवा जरा मोठा फुलका म्हणू आपण, पोळी करण्या इतके असे गोळे करायचे. एकीकडे मी तेल तापायला ठेवलेलं आहे, म्हणजे मग आता हे सामोसे आपल्याला तळायलाही सुरुवात करता येईल. आता हे आपण साधारणतः पुरीच्या जाडीचं, म्हणजे अगदी पोळी इतकं पातळ नाही असं लाटून घेणार आहोत. आता ही आपण पोळी साधारणतः पोळीच्या साईजची हे लाटून घेतली आहे आणि त्याचा थिकनेस जर का तुम्ही बघितला, आणि आता ह्याचे आपण दोन भाग करणार आहोत, म्हणजे ह्याच्यातनं आपल्याला दोन सामोसे तयार होतील. आता हे सामोसे आपण बनवतोय. हे असे दोन सामोसे बनतील या एका पोळीतनं.
ओके.
हे इकडून एका साईडने उचलायचं, हे असं बंद करायचं आणि हे दुसऱ्या साईडने असं उचलायचं, हे इकडून बंद करायचं आणि हे जे टोके हे व्यवस्थित दाबून घ्यायचं, म्हणजे सामोसा फुटत नाही. हा असा सामोसा. तसाच आता हा दुसरा पण आपण करूया.
पाणी वगैरे टोकांना लावायची गरज नाही का?
काही गरज नाही, काही ॲब्सोल्युटली काहीही गरज नाही,
किंवा काही जण टोकांना मैदाचं हे पण लावतात ना, ते पण गरज नाही.
काहीही त्याची काहीही गरज नाही पडत आहे.
ओके.
हे जे टोके हे आपण जर का असं दाबून घेतलेलं असेल ना तर काहीही त्याची गरज पडत नाही वेगळं काही लावायची.
किती छान दिसतात.
लाटताना जर का असं वाटलंय की खाली पोळपाटाला चिकटतंय किंवा लाटण्याला चिकटतंय तर थोडासा तेलाचा थेंब लावला की नाही चिकटत.
साधारण गोल्डन ब्राऊन रंगावर.
गोल्डन ब्राऊन रंगावर तळायचंय. गॅस थोडासा कमी केलाय मध्येच, नाही तर पटकन वरनं काळे होऊन जातात ते. हे झालंय आता.
सो हे छान मटार समोसे तयार आहेत. इतक्या छोट्या छोट्या टिप्स होत्या तुम्ही दिलेल्या आणि सगळंच छान टेम्पटिंग सुगंध असा येत होता.
आता खाऊन बघ.
हो, खाऊन पाहते. सो आता आपण समोसा खाऊया. आतून एकदम छान असा बाहेरून तो कुरकुरीत दिसतोय. हा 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 हा, कांदा, खोबरं, कोथिंबीर असं सगळं मस्त त्याच्यात आहे.
आणि तुला हवं असेल तर सॉस लावून किंवा तिखटाची आवड असेल तर तिखट चटणी लावून.
ओके. आहा हा हा, खरंच छान झालेत.
आवडला?
म्हणजे नारळाचा एक छान चव, लिंबाची चव, मटार इतके छान शिजलेत, सगळं मिश्रण इतकं मिळून आलंय आणि पारी छान खुसखुशीत झाली आहे. त्याच्यामुळे हे खायला फार छान लागतात आणि थंडीत करायला एकदम मस्त आहेत.
येस, थंडीचा सीझन मधल्या मटारची चव पण वेगळी असते.
हो, अगदीच. महत्वाचं म्हणजे मी टोमॅटो सॉस लावला नाही आणि चटणीही लावली नाही, तरी हे नुसते खायला इतके मस्त लागतायत. पण तुम्हाला असं वाटलं की चटणी बरोबर खावेत, टोमॅटो सॉस बरोबर खावेत, तर तुम्ही खाऊ शकता. अक्षरशः करायला एकदम सोपे आणि चटपटीत असे हे समोसे आहेत. मला फार आवडले. Thank you so much इतकी छान रेसिपी दाखवल्याबद्दल.
Most welcome.
आणि पटकन होतात हे, थोडासा गार व्हायला जेवढा वेळ लागतो तेवढा.
तेवढाच थांबायचं.
हो, thank you so much पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये सहभागी झाल्याबद्दल आणि इतकी छान रेसिपी दाखवल्याबद्दल.
Thank you.
पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत threecheers. मटार समोसे नक्की करून पहा आणि कळवा की कसं वाटले तुम्हाला ते. Three cheers.